ऑल इंडिया पसमांदा मुस्लिम समाज आणि मदरसा हजरत हमजा लिल बनात यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिराचे आयोजन. तर संगमनेरमध्ये सर्व धर्मियांसाठी प्रथमच रक्तशुद्धीकरण आणि युनानी औषध उपचार मौलाना अब्दुल कलाम आझादमध्ये. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातली आणि बातमी आहे ती आरोग्यासंदर्भातली. हो प्रेक्षकांनो, ऑल इंडिया पसमांदा मुस्लिम समाज आणि मदरसा हजरत हमजा लिल बनात यांच्या संयुक्त विद्यमानाने संगमनेरमध्ये एका शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि ते शिबिर अत्यंत महत्त्वाचं शिबिर आहे आणि संगमनेरमध्ये किंवा संगमनेरच्या या परिसरामध्ये या अगोदर कधीही कुठेही अशा पद्धतीचं शिबिर घेतलेलं नाही आहे. ते शिबिर नेमकं काय आहे, या शिबिरामध्ये नेमके काय आरोग्यासाठी उपाययोजना होणार आहेत, त्याच्यातून काय औषधे मिळणार आहेत, कशासाठी हे शिबिर घेतलं जाणार आहे आणि त्या शिबिराच्या माध्यमातून किती लोकांपर्यंत याचा जो फायदा घेता येईल तो घेता घेणारे लोक किती येतील याची असंख्य अशी गणना होऊ शकत नाही. कारण की हे शिबिरच असं आहे की हे शिबिर अत्यंत शरीराची महत्त्वाची काळजी घेणारं हे शिबिर आहे. यामध्ये नामवंत डॉक्टर्स आहे, हकीम. आता प्रेक्षकांनो, जर आपण बघितलं तर हकीम हा शब्द नव्या पिढीला हा ऐकला ऐकायला काहीतरी वेगळा वाटतो, नवीन वाटतो, मात्र हा जुना आहे. ज्यावेळी डॉक्टर नव्हते, डॉक्टर हा शब्दच नव्हता, त्यावेळी हकीम, वैद्य असे वगैरे वगैरे ते शब्द चालत होते आणि सुसंस्कृत लोकांचे ते शब्द होते. आज आपल्या हल्लीच्या युगामध्ये या नवीन पिढीमध्ये ते शब्द बदलत चालले, त्याला डॉक्टर्स म्हणतात. मात्र या ठिकाणी चांगले नामांकित डॉक्टर्स आणि हकीम या ठिकाणी आपला इलाज करणार आहे आणि जे पीडित असतील त्यांच्या शरीराची आणि मनाची संपूर्ण काळजी घेण्यासाठी या ठिकाणी यांनी शिबिर घेतलेले आहे. तर त्या शिबिरासंदर्भात सर्व माहिती, सर्व म्हणण्यापेक्षा थोडक्यात माहिती या ठिकाणी आपण एक डॉक्टर्स आहे, हकीम आहेत आणि त्यांचे सहकारी जे संगमनेरमध्ये या शिबिराला आयोजन करत आहे, याचं पूर्ण या शिबिराची रूपरेषा आखलेली आहे. असे तीन व्यक्ती आपल्या न्यूज एन एम पीच्या माध्यमातून आपण तुमच्या समोर घेऊन येत आहोत आणि त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपल्या शरीराची आणि मनाची संपूर्ण काळजी घेण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत हिजामा थेरपी. प्रेक्षकांनो, हिजामा म्हणजे काय, तर सर्वप्रथम हिजामा हा शब्द समजून घेण्यासारखा आहे. हिजामा हा जरी हिंदी किंवा उर्दू शब्द असेल तर त्याला मराठीमध्ये काय म्हटलं जाईल, तर त्याला म्हटलं जातं रक्तशुद्धीकरण. प्रेक्षकांनो, फार महत्त्वाचा विषय, कारण रक्तातूनच सर्व जर आपण बघितलं मेडिकल फील्डमध्ये तर रक्ताच्या चाचणीमधूनच सर्व आजार हे डॉक्टरांना कळतात आणि त्याच्यावरती उपचार केले जातात. त्याच पद्धतीने युनानी औषधोपचार, युनानी औषध उपचार काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण न्यूजच्या या स्क्रीनवर बघत आहात, तीन व्यक्ती या ठिकाणी बसलेल्या आहेत. सर्वप्रथम काय नाव सर आपलं?
जय महाराष्ट्र. माझं नाव इरफान मंसुरी आहे. मी ऑल इंडिया पसमांदा मुस्लिम समाजाचा अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष आहे. तर आमच्या
सर आपलं काय नाव?
नमस्कार सर, माझं नाव इम्रान निहाल पिंजारी. मी युनानी आणि आयुर्वेदिक आरोग्य सल्लागार म्हणजे हकीम म्हणून काम करतो. आणि हे शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश असा होता की ॲलोपॅथिक मेडिसिनचे साईड इफेक्ट्स आणि ॲलोपॅथिकमध्ये विविध आजारांवरती काही पूर्णपणे इलाज होत नाही, म्हणजे शंभर टक्के पेशंट बरा होत नाही, यासाठी आपण आयुर्वेदिक आणि युनानी औषधोपचार ही पद्धतीद्वारे पहिल्यांदा संगमनेर शहरामध्ये शिबिर आयोजित केलेलं आहे.
म्हणजे अर्थातच तुम्ही युनानी डॉक्टर्स आहेत, ज्याला हकीम म्हटलं जातं, बरोबर. दुसरे तिसरे व्यक्ती आहे या ठिकाणी हाफिज हमजा, बरोबर. सर आपलं नाव काय?
हाफिज हमजा शेख.
आपण काय करताय?
मदरसा चालवतो, मदरसा हजरत हमजा लिल बनात, त्याचा मी अध्यक्ष आहे.
बरं, आता ही झाली यांची ओळख. आपण पुन्हा एक सुरुवात करतोय आणि ती सुरुवात करूया आपण ज्यांनी आताच जय महाराष्ट्र असे आपल्या तोंडातून जे शब्द काढले त्यांच्यापासून आपण सुरुवात करतो. त्यांचं काय आव्हान असणार आहे या आयोजनाचं, या शिबिराचं?
जय महाराष्ट्र. माझं नाव इरफान मंसुरी. मी ऑल इंडिया पसमांदा मुस्लिम समाजाचा जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज आपण संगमनेर शहरामध्ये पहिल्यांदाच युनानी चिकित्सा पद्धती आणि उपचार तसेच हिजामा थेरपी या शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर या शिबिराचा जो बी या शिबिराचं आपण आयोजन केलेलं आहे, तरी गरजूंनी या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा उचलावा, कारण युनानीमध्ये प्रत्येक आजाराला हे औषध आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आमच्या ग गरजू व्यक्तींनी या शिबिराचा फायदा उचलावा असं आमचं म्हणणं आहे.
तर यामध्ये जे शिबिर सुरू करताय तुम्ही, जे आयोजन केलेलं आहे, यामध्ये असं कुठं विशिष्ट समाजाला किंवा काही असं काही असं आव्हान करणार?
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, संपूर्ण संपूर्ण संगमनेरकरांसाठी आहे, सर्वांसाठीच आहे. कारण का होतं, आजार हा कोणता समाज पाहून कोणता धर्म पाहून होत नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपण हा जो शिबिर भरवला संपूर्ण समाजासाठी आहे, प्रत्येक धर्माच्या व्यक्तींसाठी आहे.
व्हेरी गुड, क्या बात. तर नक्कीच प्रेक्षकांनो, यांनी या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, जय महाराष्ट्र करून आवाहन केलेलं आहे की हे जे शिबिर भरवलेले आहे हे सर्व धर्मीय शिबिर आहे आणि इथं कुठल्याही समाजाचा म्हणजे नकार नाहीये प्रत्येक समाजासाठी, म्हणजे माणुसकी धर्म सर्वात महत्वाचं म्हणजे माणुसकी धर्म हे समजून हे शिबिर आहे आणि या शिबिरात कुणालाही येण्याची आज्ञा कुणाची घेण्याची गरज नाही, त्यांना ऑलरेडी जाहीर आवाहन केलेलं आहे.
येस.
त्यामुळे आता आपण हकीम साहेबांशी बोलू, त्यांचं काय मत आहे. हकीम साहेब, आपण जे शिबिर आयोजन केलेलं आहे त्या शिबिराच्या माध्यमातून थोडक्यात परंतु महत्वाच्या अशा काय गोष्टी तुम्ही प्रेक्षकांना दाखवू इच्छिता का हे शिबिर जे घेताय हे शिबिर का घ्यावं लागतं आणि या शिबिरातून नक्की जे रोगी असतील किंवा ज्याला तुम्ही पेशंट म्हणतात, पीडित म्हणतात, यांना काय मिळणार?
सर्वात प्रथम मी आपणास सांगू इच्छितो की भारत हा आयुर्वेद याच्यावरती प्राचीन काळापासून काम करणारा देश आहे. म्हणजे या भारता देशामध्ये भारत या भारत देशामध्ये हकीम, वैद्य असे भरपूर जुन्या काळात लोक होते, परंतु जेव्हापासून ब्रिटिश लोकांनी ॲलोपॅथीची सर सरमिसळ ही भारतामध्ये केली तेव्हापासून असं झालं की नवीन नवीन आजार हे ॲलोपॅथिकच्या साईड इफेक्टमुळे निर्माण झाले जे आधी नव्हते. तर तर आपला उद्देश फक्त हाच आहे की युनानी आणि आयुर्वेदा हे असे समजा दोन्ही एका प्रकारची पद्धती आहे. फक्त एवढाच आहे की औषध बनवण्याची पद्धत आणि पेशंटला उपचार देण्याची पद्धतीमध्ये थोडा याच्यामध्ये परिणाम असतो, परंतु याच्यामध्ये जेवढे पण औषधं आहे ते जडीबुटीपासून निर्माण केले जाते. ज्या
जे थोडक्यात ज्याला पॅथॉलॉजीवाले म्हणतात की ट्रीटमेंट देण्याची पद्धत जर तुम्ही म्हणता, ट्रीटमेंट प्रत्येकाची वेगवेगळी आहे, तुमची युनानीमध्ये ट्रीटमेंट वेगळी आहे आणि त्यांची ट्रीटमेंट वेगळी आहे.
हो हां
कंटिन्यू करा.
हो हां तर याच्यामध्ये आम्ही जे इलाज करतो म्हणजे उपचार करतो हे पेशंटच्या स्वभावानुसार केला जातो. म्हणजे पेशंटचा मिजाज पाहिला जातो की पेशंट उष्ण प्रकृतीचा आहे म्हणजे पित्त प्रकृती प्रकृती ज्याला आपण बोलतो, किंवा पेशंट हा वात प्रकृतीचा आहे, त्याची प्रकृती बघून त्याचा जेव्हा इलाज होतो तर तो आजार हे समूळ नष्ट होतो. म्हणजे ज्या प्रकारे त्वचा विकार आहे, फंगल इन्फेक्शन आहे, अस्थमा, दमाचा प्रॉब्लेम आहे किंवा स्त्री आणि पुरुषांचे काही व्याधी आहे ज्याच्यावरती ॲलोपॅथिकमध्ये कोणत्याही प्रकारचा इलाज संभव नाही. तर युनानी आणि आयुर्वेदाचा जे आम्ही संगम करून तुमच्या समोर जो शिबिर आणतोय याच्यामध्ये त्याच पद्धतीनुसार आम्ही इलाज करणार आहे, तेही कमीत कमी दरात. याच्या मागचा उद्देश असा की युनानी पॅथीचा प्रसार आणि प्रसार हा घराघरामध्ये पोहोचला पाहिजे, हा आमचा यामागचा उद्देश आहे.
तर याच्यामध्ये आता तुम्ही जसं सांगितलं स्त्री आणि पुरुष, आता तुमच्या कॅम्पमध्ये स्त्रियांना अलाउड आहे
हो, आमच्या कॅम्पमध्ये स्त्रियांना पण अलाउड आहे आणि पुरुषांना पण अलाउड आहे, परंतु याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे की कोणत्याही प्रकारची गडबड, छेडखानी वगैरे कोणताही प्रकार याच्यामध्ये घडला जाणार नाही. शिवाय
म्हणजे तुम्ही पूर्ण सुरक्षेचा देखील पर्याय करून ठेवलेला आहे.
हो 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 पुरुष डॉक्टर आणि महिला डॉक्टर दोन्ही उपलब्ध तिथे राहणार आहे.
व्हेरी गुड. म्हणजे सर्वात महत्वाचा हा भाग येतोच, कारण बऱ्याचशा ठिकाणी महिला आहे, पुरुष आहे वगैरे वगैरे, परंतु तुम्ही ते नियोजनही केलं की महिला डॉक्टर देखील त्याच्यामध्ये उपलब्ध केले आहे.
हो हो हो
सर, यामध्ये ज्याला हिजामा म्हटलं जातं किंवा जे काही आहे, तर त्या हिजामाची पद्धत तुमच्याकडेच आहे की यांच्या
हो
हमजाकडे काय नेमकं तो काय प्रकार?
हिजामा पद्धतीचे जे थेरपिस्ट आहे ते हाफिज हमजा आहे, परंतु त्याबद्दल मी दोन शब्द आपल्या जनतेला आवाहन करू इच्छितो की हिजामा पद्धत ही कपिंग थेरपी आहे, जी आपण पाहतो की चीन देशाची ती नॅशनल थेरपी आहे.
नक्कीच
तर चीन देशामध्ये लोक
पुन्हा रिपीट करतो मी, चीन देशाची
नॅशनल थेरपी हो, तिथले लोक
नॅशनल थेरपी. साप वगैरे.
विविध प्रकारचे प्राणी वगैरे त्यांच्या आहारामध्ये आहे, जे आपल्याला सर्वांना माहितीच आहे.
नक्कीच
याच्या व्यतिरिक्त त्यांना कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शन नाही, त्यांची बॉडी एकदम सुरक्षित आणि स्वस्थ असते. याच्या मागं ते रक्तशुद्धीकरण, ज्याला आपण हिजामा बोलतोय, कपिंग थेरपी, शरीरामध्ये जे ॲलोपॅथिक औषधाच्या सेवनामुळे आणि नशा करणारे ज्या व्यक्ती असतात त्यांचा जो एक टॉक्सिन रक्तामध्ये साठला जातो तो निघत नाही, तर रक्तशुद्धीकरण करणे हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच सर, तुम्ही फार चांगल्या पद्धतीने कम्पेअर केलं प्रत्येक गोष्टीला आणि उत्तर दिलंय. तर या ठिकाणी आपण कमी वेळामध्ये हाफिज हमजा यांच्याशी संपर्क करतोय.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मेरा नाम हाफिज़ हमजा शेख, संगमनेर मदरसा हज़रत हमजा लिल बनात का मैं अध्यक्ष हूँ. संगमनेर शहर में सत्ताईस और अट्ठाईस सितंबर शनिचर और इतवार के दिन एक हिजामा कपिंग थेरेपी और यूनानी यूनानी और आयुर्वेदिक मेडिसिन का एक प्रोग्राम हम ऑर्गेनाइज कर रहे हैं, जिसमें सभी समाज के हिंदू और मुस्लिम समाज के तमाम लोगों को मैं इसकी दावत देता हूँ, इसके अंदर इनविटेशन देता हूँ कि ज़्यादा से ज़्यादा तादाद के अंदर लोग इसके अंदर शिरकत फरमाए और हमें शुक्रिया का मौका इनायत फरमाए. संगमनेर शहर के अंदर अनाउंसिंग के लिए एक हमने रिक्शा भी भेजी हुई है माँ बहनों के लिए, उसके अंदर पर्दे का इंतज़ाम भी किया गया है. तमाम माँ बहनों से भी मेरी गुजारिश है कि वो भी इसके अंदर ज़्यादा से ज़्यादा तादाद में शिरकत फरमाए.
तरी मी सर्व संगमनेरच्या जनतेला आवाहन करू इच्छितो की येणारी सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आपलं हे शिबिर चालणार आहे. ह्या शिबिराचे स्थळ सर्वांनी लक्षात राहू द्या की संगमनेरच्या पुणा रोडवरती मौलाना अबुल कलाम आझाद हॉलमध्ये हा शिबिर भरवण्यात येणार आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण स्वतः पण या आणि आपल्यासोबत आपले मित्र आणि गरजू व्यक्तींना या शिबिरामध्ये येण्याची पण संधी आपण द्या.
सर, मी एक शेवटचा प्रश्न करतो जाता जाता. यामध्ये आता महिला झाले, पुरुष झाले, जे छोटे छोटे बालक असतात, काही किती वर्ष काय वयोगट असेल त्यांचा, असे पण बरेचसे पेशंट असतात, पण त्यांना असं काही याच्यातून सुविधा आहे का किंवा त्यांचा देखील इलाज होतो का?
तशी या आरोग्य शिबिरामध्ये वयाची कोणत्याही प्रकारची अट नाही. तरी पाच वयोवर्ष वयोगटावरील जे मुलं आहे किंवा मुली आहे, त्यांना आपण या आरोग्य शिबिरामध्ये आणू शकता, कारण आयुर्वेदिक औषधी आपण कोणत्याही वयामध्ये देऊ शकतो.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जर बघितला असाल, बघत असाल तर नक्कीच एक हात मदतीचा म्हणून आपलं कर्तव्य, भारतीय नागरिकाचं कर्तव्य म्हणून हा व्हिडिओ पुढं पटापट शेअर करा, मित्रापर्यंत हा शेअर करत राहा आणि शेअर केलेल्या मित्रांना देखील आपण सांगा की या शिबिराचं आयोजन या तारखेला केलेलं आहे. मौलाना अब्दुल कलाम आझाद मंगल कार्यालय, नाशिक पुणे रोड, जोर्वे नाक्याच्या जवळ, संगमनेर नगरपालिकेचं हे मंगल कार्यालय आहे. बऱ्याचशा लोकांना ही माहिती देखील आहे, हायवेच्या कडेला आहे आणि शिबिराला नक्की या आणि आपल्या मित्रमंडळींना देखील घेऊन या. जय हिंद, जय भारत.